अष्टविनायक कॉलनी माधवनगर येथील हनुमान मूर्तीची विटंबना होऊन एक महिना झाले, पण अद्याप आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी व मूर्तीची विटंबना झाली असून या ठिकाणी नवीन मूर्ती बसवण्यात यावी, या सर्व मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची उपजिल्हाप्रमुख बटूदादा करडे व माधवनगर नागरिक यांच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी माधवनगर शहरातून एकच रॅली काढून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मनसे उपजिल्हाप्रमुख करडे म्हणाले की, माधवनगर शहर हे गुण्यागोविंदाने राहणारे शहर असून पण काही माथेफिरूने हनुमान मूर्तीची जाणून बुजून विटंबना केली आहे. यामागे नेमके कुणाचे पाठबळ आहे व शांत असणारे माधवनगर शहरात अशांतता माजवावी हाच उद्देश असावा तरी याची सर्व पाळेमुळे पोलीस प्रशासनाने शोधून काढावे व आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.